नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. किलोस्करवाडीया ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर वर्ग झाल्यामुळे मुख्यमंत्री व महायुती सरकारचे आभार मानण्यात आलेले आहेत. सामाजिक कार्यकर्ते निशांत आवळेकर यांनी आपल्या प्रयत्नातून तब्बल 600हून अधिक फॉर्म भरून महिला व सरकारला मोठे योगदान केले आहे. 15 ऑगस्टचे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून महिलांनी जिलेबीचे वाटप करून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे आभार मानले. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले लाडकी बहीण योजनेचे पलूस तालुका अध्यक्ष दीपक मोहिते, सरपंच सारिका जाधव तसेच पोलीस पाटील इम्तियाज मुल्ला, कार्यक्रमाचे आयोजक व सामाजिक कार्यकर्ते निशांत आवळेकर, कृष्णा मिठारी, कोमल साठे, दीपक शिंदे, हरीश वडार, अक्षय जाधव, सुमित जाधव, विशाल सावंत, साकिब मुजावर, ओंकार देशमाने, किशोर धडे, स्वप्नील माने. या विशेष बातमीचा आढावा घेतला पत्रकार सुजित खोत यांनी. SB9 Marathi, Palus.